नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. हे बघा, मी इथे बटाटे घेतलेले आहेत. आज आपण बटाट्याच्या चिप्सची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही अगदी झटपट होते आणि खूप चविष्ट लागते. ही तुम्ही तोंडी लावायला वरण भाताबरोबर खा किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. खूप मस्त होते आणि खूप झटपट होते. चला तर मग सर्वात आधी आपण बटाट्याचे साल काढून घेऊया. इथे बघा, मी तीन बटाटे घेतलेले आहेत. मध्यम साईजचे बटाटे आहेत हे. आणि यासाठी आपण एक कांदा वापरणार आहोत. कांदा मोठ्या साईजचा आहे. तुमच्याकडे लहान कांदे असतील तर ते तुम्ही दोन वापरा. तीन बटाट्यांसाठी मी इथे मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. आता आपण बटाट्याचे साल काढूया आणि नंतर कांदाही चिरून घेऊया, बटाटाही चिरून घेऊया. तर आता बघा, बटाट्याचे साल काढलेले आहेत. आता हे आपण असे चिरून घ्यायचे आहेत. बटाट्यांच्या चिप्सचा जसा आकार असतो ना, त्या आकाराने आपण बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बघताय ना तुम्ही, गोल गोल साईजने मी कट करते आहे आणि जास्त पातळ नाही करायचे आणि खूप जाडही नाही ठेवायचे, असे मध्यम आपल्याला हे जाडसर करायचे आहेत. तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीनं बाकीचेही बटाटे मी चिरून घेते आणि बटाटे चिरून झाल्यानंतर आपण कांदाही कट करून घ्यायचा आहे. कांदा मी बारीक कट करून घेणार आहे. मी कधीकधी या बटाटा चिप्सची भाजी करताना आहे ना साल नाही काढत बटाट्याची, पण आज मी साल काढून बटाट्याच्या चिप्सची भाजी करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळे बटाटे हे गोल गोल साईजने कट करून झालेले आहेत. आता आपण कांदाही कट करून घेऊया. कांदा मी बारीक चिरून घेणार आहे. कांदा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही कट करून घ्या. कधी कधी मी उभासुद्धा कट करून घेते. आज मी एकदम बारीक चिरून घेणार आहे कांदा. आणि ज्यांना कांदा लसूण खायचा नसतो ना, त्यांनी बिना कांद्याची सुद्धा ही बटाटे चिप्सची भाजी करायची, तीही अगदी अप्रतिम होते. कांदा फक्त टाकायचा नाही, बाकी सर्व साहित्य घ्यायचं आणि बटाटा चिप्सची भाजी करायची. आता बघा, कांदा एकदम बारीक चिरून झालेला आहे. बटाटेही आपण गोल गोल साईजनी कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया. बटाटा चिप्सची भाजी करण्यासाठी आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी टाकूया. त्यानंतर आपण एक चमचा जिरेसुद्धा टाकूया. आता थोडासा कढीपत्तासुद्धा मी टाकणार आहे याच्यामध्ये. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण कांदा टाकून घेऊया. एक मोठ्या साईजचा कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तो जास्त जाळायचाही नाही आहे आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे. कांदा आपल्याला फक्त बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण बटाट्याबरोबर सुद्धा कांदा नंतर शिजतो, म्हणून कांदा जास्त जाळायचा नाही, नाहीतर या बटाटा चिप्सच्या भाजीची चवच बदलून जाते आणि चव बिघडते. त्यामुळे कांदा जाळायचा नाही एवढं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकते आणि एक चमचाभर मिरची पावडरसुद्धा टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. जिरे पावडरसुद्धा मी अर्धा चमचा टाकलेली आहे. हे कोरडे मसाले आपण कांद्याबरोबरच छान असे परतून घेऊया.
आपण आधी कांदाही छान परतून घेतलेला आहे, त्यानंतर कोरडे मसालेही परतून झालेले आहेत. आता आपण बटाटा चिप्स याच्यामध्ये टाकलेले आहेत. हे बटाटा चिप्स मी अगदी चांगले धुवून घेतलेले आहेत आणि नंतर ते आपण टाकलेले आहेत मसाल्यामध्ये. आता हे छानसे परतून घेऊया. एक मिनिटभर तरी आपण हे बटाटा चिप्स परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये, म्हणजे याची चव खूप छान लागते. एक मिनिटभर आपण हे बटाटा चिप्स छान परतणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बटाटे परतून झालेले आहेत तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे, कारण बटाटा शिजायला काही वेळ लागत नाही आणि आपण तो परतूनही घेतलेला आहे, त्यामुळे तो लगेचच शिजेल. म्हणून मी याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकणार आहे. आता बटाटे छान परतून झालेले आहेत, पाणी टाकूया आपण. आणि एक वाटीभरच पाणी मी टाकलेलं आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता या पाण्यामध्येच आहे ना हा बटाटा आपण शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि अगदी मऊ शिजवून घ्यायचा हा बटाटा, म्हणजे बटाटा चिप्सची भाजी अगदी मस्त लागते खायला. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ मी टाकलेलं आहे या भाजीमध्ये. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथीही मी याच्यामध्ये टाकणार आहे. कसुरी मेथीने सुद्धा मस्त टेस्ट येते या भाजीला. अगदी थोडीशी अर्धा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य छानसं मिक्स करूया बटाट्यामध्ये आणि नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि सहा ते सात मिनिटे फक्त शिजवून घेऊया की मस्त शिजेल हा बटाटा आणि मऊ भाजी तयार होईल बटाटा चिप्सची. आता झाकण ठेवलेलं आहे आणि पाच ते सहा मिनिटानंतर बघूया. सहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण भाजी शिजली आहे का ते बघूया. आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना झाकण काढल्या काढल्या. आणि तुम्ही बघू शकता पाणी आटलेलं आहे आणि थोडंसं तेलही सुटलेलं आहे आणि बटाटा हा शिजलेला आहे. अगदी खूप गाळही नाही शिजवायचा आणि कच्चाही नाही ठेवायचा, अगदी मऊ शिजवायचा आहे बटाटा. आता आपण बटाटा शिजला आहे का ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता बटाटा अगदी मऊ शिजलेला आहे, तो जास्त गाळही झालेला नाही आहे आणि कच्चाही नाही आहे, अगदी परफेक्ट शिजलेला आहे. असाच बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाट्याची भाजी ही दिसायलाही छान दिसते आणि खायलासुद्धा मस्त लागते. तर तयार झालेली आहे बटाटा चिप्सची भाजी. आपण गरमागरम सर्व करूया. तुम्हीही वरण भाताबरोबर तोंडी लावायलाही खाऊ शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट होते ही भाजी आणि तुम्ही बघू शकता भाजी दिसायला किती मस्त दिसते आहे, खायलासुद्धा तितकीच चविष्ट लागते. तर नक्की तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजची ही बटाटा चिप्सची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.